नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा बसली या, काम झाले निवांत.
कोण आहे मम्मी? काय
हे बघा ही कोण आहे म्हणती. हे बघा ही माझं मम्मी आणि ही माझं पप्पा इथं बघा. ही अण्णा म्हणते का, ही अण्णा इथं बघा. तुला ही फोटो कुठं गावला?
कोण आहे?
अण्णा आणि मम्मी आहे ग. हिनं हिला तर काय माहित आहे बघ.
कोण कोणची मम्मी?
आजी आहे, म्हणजे माझी मम्मी योग हिथं आहे फोटोत आहे ना, ती माझी मम्मी आहे आणि तुझी आजी आहे बघ.
कोण?
हिला काय माहित आहे व? मला जेवढं माहित नाही. मी फक्त तिला असं आजारी असतानाच अवस्थेत बघितलं होतं. ही तर हा तिचा लग्नाचा फोटो आहे बघा.
ए पप्पा,
तुम्हाला काय सांगून उपयोग नाही बघा मित्रांनो. अं, पहिलं कसं आमच्या मम्मीचं पण शिक्षण झालं होतं. ही पण मला काय माहित नाही बरं का, मला अण्णानं सांगितलेलं. मी अण्णाला विचारायची, अण्णा मला सांगायचं बघा. आणि हा फोटो मला मी मा मामाकडे शाळेला होती. म्हणजे लेकरं बघा उन्हाळा सुट्टीला मामाच्या गावाला जाते ती. माझं उलट होतं, मी मामाच्या गावावरून वडिलांच्या घरी जायची बघा सुट्टीला एक चार दिवस. शिक्षण माझं मामाकडे झालं म्हणल्यावर सुट्टी लागली की तेवढं चार दिवस आनंदानं मी त्यांच्याकडे जायची बघा. ताईला फोटो बहुतेक त्या कपाटात सापडला काय की, ती काय तर करत होती कपाटमध्ये. मी मग सुट्टीला आमच्या अण्णाकडे गेल्यावर मला ती पेटीत गावला बघा. पहिल्या जुन्या पेट्या होत्या. आता कसं आहे सुटकेस आलं, कपाट आली, पण पहिलं बघा म्हणजे पेट्या असायच्या. ती पेटी अजून आहे बघा अण्णाकड. त्या पेटीत ते फोटो मला गावला होता बघा. मग मी अण्णाला विचारूनच आणला बरं का ती, मी काय म्हणली नाही.
मम्मी मम्मी
अण्णा मला म्हणजे अण्णा मला ओळखू आलं. मग मी म्हणलं मम्मी अण्णा आहे ना, ही लग्नाच्या वेळेचा फोटो आहे बघा.
मम्मी बघ.
इतकं भारी वाटलं मला ते फोटो बघून, लय भारी वाटलं बघा. म्हणजे मला त्या टायमाला म्हणजे मम्मी कशी होती, अण्णा कसं होतं ते कळलं बघा. आता बराचसा काळ ओलडून गेला बघा त्याच्यावर. ताईनं ताईनं अण्णाला बघितलं होतं, अण्णा माहित होतं तिला, पण आजीचा फोटो बघितल्यावर ती नेमकं विचारायला लागली ना, ही कोण आहे, ही कोण आहे. तिचं विचारणं पण साहजिक आहे बघा. तिनं बघितलं नसल्यामुळं कधी नाहीच की हो. बघितलं की माणूस मग ओळखतं, लगेच म्हणली असती ही आजी आहे मम्मी. बघा आमच्या आजीनं आमच्या अण्णाला दिलती. मग अण्णा त्यात महत्वाच्या महत्वाचे म्हणजे कागदपत्र म्हणा, मग ही फोटो ती ठेवता बघा. ती फोटो लय दिवसाचा होता, त्यांनी कोणाला दाखवला नव्हता. पण मी अचानक ती कागदपत्र ती चेक करताना ती बघितलं, मग त्याच्या म्हणजे आतमध्ये होता बघा. मग म्या घेतला.
पेटी बघा किती दिवसाची आहे, अजून आहे म्हणल्यावर विचार करा कशी ठेवली असेल ती. आमच्या आजीची पण आठवण आहे बघा. आजीने आमच्या आजी पण ह्या म्हणजे नाहीच इथं, म्हणजे या दुनियातच नाही. आमच्या आजीला पण हे जग सोडून चांगलं चार पाच वर्ष झालं. मग ताव त्याच्या अगोदर पण दिलेली अण्णाला ती पेटी होती बघा. त्याला कलर ती करून व्यवस्थित अण्णा ठेवते. तर पेटीचं महत्त्व बघा, पेटीला बघून अण्णाला पण आमच्या आईची आठवण येते बघा. अशा काय जुन्या वस्तू असते तेव्हा त्याच्यावरून आपल्या माणसाची आपल्याला आठवण येते.
लग्न
आणि ताईच काय चालू आहे?
तुला
पत्रिका वाचाय चालू आहे. कोणाची पत्रिका आहे ती?
लग्न
लग्न आहे ती माझी पत्रिका आहे ती लग्नाची.
ह्याच्यात गावलं हे घ्या.
ह्याच्यात गावले ती पिशवी आहे, त्याच्यात गावले का हिला कागदपत्र आहे ती. ती काय करू नको, पप्पा बाहेर चालले आहे, त्यांचं काय तर काम आहे बघा, म्हणून ती चालले आहे.
दोन्ही
आणि तिकडं बसून त्यांचं जेवण चालू आहे बघा. या म्हणा जेवायला बघा, मी सांगितलं जेवाय या काय हाय.
या या.
जेवण लवकरच चालू आहे त्यांचं, जरा काम निघलंय त्यांना पण बाहेर चालले तर या. ती ताई आहे की खोडकर आमच्यात, काय पण करते ताई, महत्वाची कागद असतील फाडू नको.
बघ बघ मला पप्पा
बघा तिचा पप्पा तिला कसा ओळखू आला. हा
पप्पा तुम्ही
हम्म. राहू दे, ठेव.
ए मम्मी
काय मम्मी पप्पा आहे का ते बघा त्याच्या तुझं काय की आपला पप्पा आहे.
आपला पप्पा आहे. ए म्हणते
सारखं वाद घालायला आणि अशा खोड्या करायला पाहिजे त्या बघायला.
ए मम्मी अगं
हा.
काय कागद कोणी करत मला.